मराठा समाज आणि मुस्लिम समाज या दोन समाजांमध्ये अशा पद्धतीची एकी इतिहासामध्ये कधीही नव्हती, जी आरक्षणाच्या पलीकडे मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर मराठा आणि दलित यांच्यामधली एकीसुद्धा ही आरक्षणाच्या पलीकडची आहे आणि त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातला मराठा आणि मराठवाड्यातला मराठा हे अशा पद्धतीने एक कधीही झालेले नव्हते, ते आत्ता एक झालेले आहेत आणि ही गोष्टसुद्धा आरक्षणाच्या पलीकडची आहे. तर आरक्षणाच्या व्यतिरिक्त असं मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे या महाराष्ट्राला नेमकं काय काय मिळालेलं आहे, या देशाला नेमकं काय काय मिळालेलं आहे, याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावरती येतो. आजचा विषय जरांगे पाटलांमुळे काय मिळालं, तर माझी काही छोटीशी एक यादी आहे, त्यातील सर्व मुद्द्यांचं विश्लेषण मी अगदी कमी वेळेत या ठिकाणी करणार आहे. माझा पहिला मुद्दा आहे मराठा मुस्लिम एकीकरण. मराठा आणि मुस्लिम हे ज्या पद्धतीने दोन समाज महाराष्ट्रात राहत आहेत, गुण्यागोविंदाने नांदत आहेत, मात्र त्यांच्यामध्ये इतकी एकी इतिहासात आत्तापर्यंत कधीही नव्हती. मराठा जेव्हा हिंदू म्हणून एखाद्या आंदोलनात उतरत होता तेव्हा याच मराठ्यांना मुस्लिमांचा प्रखर विरोध आपण यापूर्वी अनेक वेळा बघितलेला आहे. जेव्हा हिंदू मुस्लिम दंगली झाल्या तेव्हाही जेव्हा हिंदूंच्या बाजूने जी कोणी लोकं होती त्यात अनेक जास्तीत जास्त मराठेही होते, हेही आपल्याला नाकारून चालणार नाही. मात्र ज्या पद्धतीने एखादा मोर्चा असतो तेव्हा मदतीसाठी इतर समाज त्या ठिकाणी येतात आणि त्यातला प्रमुख समाज जर कुठला असेल, प्रमुख धर्म जर कुठला असेल तर तो मुस्लिम धर्म असतो. मुस्लिम समाजाची लोक त्या ठिकाणी मदत करताना आपण पाहत असतो. मग ती आर्थिक मदत असेल किंवा पिण्याच्या पाण्याची सोय असेल किंवा नाश्त्याची सोय असेल, अशा पद्धतीने अनेक वेळा आपण बघितलेलं आहे. किंवा स्वतः संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील जेव्हा उपोषणाला बसलेले होते तेव्हा त्या ठिकाणी उपोषण सोडवण्यासाठी किंवा उपोषण सोडण्याचा आग्रह करण्यासाठी अनेक मुस्लिम बांधवसुद्धा आल्याचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचलेले असतील. तेव्हा मराठा आणि मुस्लिम एक करण्याची जी ताकद जर कोणी दाखवलेली असेल तर ती मनोज जरांगे पाटील यांनी दाखवलेली आहे. आणि हे दोन समाज आता एक झालेले आहेत, एकत्र झालेले आहेत. ते फक्त समाजामध्येच किंवा इतरत्रच दिसतात असं नव्हे, तर मतदानाच्या माध्यमातून सुद्धा या दोन समाजांची एकी आपण बघितलेली आहे, जी लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये दिसलेली होती आणि तीच आत्ता येणाऱ्या विधानसभेमध्येही दिसू शकते. असं विश्लेषण जर केलं तर ते चुकीचं होणार नाही. माझा दुसरा मुद्दा असा आहे, मराठा आणि दलित यांच्यामध्ये एकी निर्माण करण्याचा जो प्रयत्न जर कोणी केला असेल तर तो सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. आणि मराठा आणि दलित समाज आत्ता संपूर्णपणे एक झालेला आहे, एकत्र झालेला आहे. यांच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीची एकी आजपर्यंत आपण कधीही बघितलेली नव्हती. जेव्हा दलित साहित्य निर्माण झालं तर दलित साहित्यामध्ये व्हिलन कोण असायचं तर तो मराठा समाज असायचा. मराठा समाजातील पाटील असेल, मराठा समाजामधील सरपंच असतील, मराठा समाजाचे इतर राजकीय नेते लोक असतील, तर ते त्यामध्ये व्हिलन असायचे आणि विलन म्हणूनच त्यांना रंगवलं जायचं. दलितांवरती अन्याय करणारे कोण असतील तर मग ते ब्राह्मण आणि मराठा अशाच पद्धतीचं विश्लेषण केलं जायचं. किंवा फार फार दूर जायची आवश्यकता नाही, जेव्हा नागराज मंजुळे यांचे काही सिनेमे आलेले होते आणि त्यातील पाटील ही जी व्यक्तिरेखा किंवा गावातील प्रमुख सरपंच असतील किंवा काही पुढारी नेते मंडळी असतील त्यांना कशा पद्धतीने रंगवलं जात होतं तर ते व्हिलन म्हणूनच रंगवलं जात होतं. जसं की सैराटमधील जो व्हिलन होता तो मराठा समाजाचा दाखवला होता किंवा उच्च जातीतला दाखवला होता दाखवलेला होता. त्याचबरोबर फॅन्ड्रीमधील जी लोकं होती, जी विरोधात होती किंवा जी व्हिलन होती ती सुद्धा उच्च जातीतील आणि विशेषतः मराठा समाजातील समाजातील प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पद्धतीने दाखवलेली होती. मात्र अशा पद्धतीची दुही न पेरता हे दोन समाज एकत्र करण्याची जादू जर कोणी केली असेल तर ती मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. आणि ही गोष्ट निश्चितपणे आरक्षणाच्या पलीकडची आहे, आरक्षणाच्या व्यतिरिक्त आहे. आरक्षणाच्या व्यतिरिक्त या महाराष्ट्राला, या देशाला काय मिळालं असेल तर मराठा आणि दलित यांची जी एकी आहे ही सुद्धा मिळालेली आहे. आणि विशेषतः जेव्हा सहाव्या वेळा माननीय मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केलं, त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी स्वतः एक दलित नेता त्या ठिकाणी आलेला होता. त्या व्यक्तीचं नाव होतं राजरत्न आंबेडकर. आणि येणाऱ्या काळामध्ये राजरत्न आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन एकत्रपणे जाऊ शकतं किंवा त्यांचं समाजकारण, त्यांचं राजकारण एका दिशेने जाऊ शकतं, एकत्रपणे जाऊ शकतं असं सुद्धा आपण म्हणू शकतो. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा माझा असा होता की मराठा समाज एकवटला. राज्यामध्ये, देशामध्ये सुद्धा जेवढे काही मराठे आहेत ते एक करण्याची ताकद किंवा शक्ती जर कुणी दाखवलेली असेल तर ती सुद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांनी दाखवलेली आहे. पूर्वी असं नव्हतं, पूर्वी थोडंसं वेगळं होतं. मराठवाड्यातील मराठा थोडासा वेगळा होता, पश्चिम महाराष्ट्रातील मराठा थोडा वेगळा होता. हे सगळी लोकं एकत्र येताना दिसत नव्हती किंवा राज्याच्या बाहेरचा मराठा आपण पाहिलेला असेल की मनोज जरांगे पाटील यांचे काही मेळावे आणि काही मोर्चे राज्याच्या बाहेर सुद्धा आयोजित केले गेलेले आहेत. त्या ठिकाणी सुद्धा काही मराठा समाज राहतो आणि तो मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत आहे. त्यांनी त्या ठिकाणी सुद्धा असे मेळावे, काही सभा आयोजित केलेल्या आपण बघितलेल्या होत्या. तेव्हा फक्त राज्यातीलच नव्हे किंवा फक्त मराठवाड्यातीलच नव्हे, र मराठवाडा राज्य आणि त्याचबरोबर देश या ठिकाणी राहणारा जो काही मराठा समाज आहे तो संपूर्णपणे एक करण्याची किमया जर कोणी दाखवून दिलेली असेल तर ती सुद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी करून दाखवलेली आहे. आणि विशेषतः हे सगळं आरक्षणाच्या व्यतिरिक्त आहे, आरक्षणाच्या पलीकडचं आहे. त्यानंतर अजून एक आहे की मनात संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांची अस्मिता जागवलेली आहे की मराठे नेमके कोण आहेत, त्यांचा पराक्रम, त्यांचं शौर्य <clears throat> जे मराठे मधल्या काळामध्ये विसरून गेलेले होते तर त्यांचं शौर्य जागवण्याची जी जी किमया आहे ती सुद्धा जर कोणी करून दाखवलेली असेल तर ती सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी करून दाखवलेली आहे. त्यांची अस्मिता खऱ्या अर्थाने जर कोणी जागी केली असेल तर ती सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. आणि ही जी गोष्ट आहे ती आरक्षणाच्या व्यतिरिक्त आहे. मराठा समाजासाठी फार फायदेशीर गोष्टी अशा अनेक करून ठेवलेल्या आहेत, केलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे मिळालेल्या आहेत, आरक्षणाच्या व्यतिरिक्त मिळालेल्या आहेत. या झाल्या चार गोष्टी. माझी पाचवी गोष्ट अशी आहे की दानशूर वृत्ती जागवली किंवा जागी केली.
होय, मराठा समाज किंवा इतर समाज अशा पद्धतीनं दान करताना अनेक वेळा बघत असतो आपण. मात्र आत्ता या घडीला अशा पद्धतीचं एखादं आंदोलन असेल, काही एखादी सभा असेल आणि त्या ठिकाणी जर काही मदत हवी असेल तर गरजवंत मराठेसुद्धा शंभर, दोनशे, पाचशे, पन्नास काय जे असतील, काय जी असेल ती रक्कम देताना आपण बघितलेले होते. आणि आजपर्यंत ज्या ज्या कोट्यवधी लोकांच्या सभा आयोजित केल्या गेल्या त्या ठिकाणी कोट्यवधींचा खर्च आला, तो खर्च गरजवंत मराठ्यांनी केलेला होता. आणि मराठा समाजसुद्धा दान देण्यामध्ये कमी नाही, त्यांच्यामधली दानशूर वृत्ती परत एकदा जागी करण्याचं हे जे शिवधनुष्य आहे हे कुणी उचललं तर ते सुद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उचललं. मराठ्यांमधील दानशूर वृत्ती जागी केली आणि ही गोष्टसुद्धा आरक्षणाच्या पलीकडची आहे किंवा आरक्षणाच्या व्यतिरिक्तची आहे. आपण याच सगळ्या गोष्टी पाहत आहोत की आरक्षणाच्या व्यतिरिक्त मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे काय काय मिळालेलं आहे. आरक्षण तर मिळालेलंच आहे, कुणबीची काही सर्टिफिकेट मिळालेली आहेत, ओबीसीमध्ये काही मराठा समाज गेलेला आहे, पोहोचलेला आहे, काही मराठ्यांना एस सी बी सीचं आरक्षण मिळालेलं आहे. उर्वरित अजूनही प्रयत्न सुरू आहेत. मात्र या आरक्षणाच्या व्यतिरिक्त मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे काय मिळालेलं आहे, <clears throat> ही झाली पाचवी गोष्ट. त्यानंतर माझी सहावी गोष्ट अशी आहे की मराठा समाज मागास राहिलेला आहे ही गोष्ट मान्य केलेली आहे आत्ता राज्यातील सर्वांनी. होय, मी हे रिपीट करतोय की मागासलेपण हे राजकीय लोकांनी मान्य केलेलं आहे. यापूर्वी अशा पद्धतीने लोक मान्य करत नव्हते. मराठा समाज म्हटलं की मग तो पुढारलेला आहे, तो कोणावर तरी अन्याय करणार आहे किंवा त्याच्यामध्ये मागास लोक असूच शकत नाहीत अशा पद्धतीची धारणा या सर्व लोकांमध्ये होती. आणि मराठा समाज मागे नाही अशीच काहीतरी संकल्पना लोक घेऊन चाललेले होते. मात्र मराठा समाजामध्ये सुद्धा काही म्हणण्यापेक्षा फार मोठे लोक हे पाठीमागे राहून गेलेले आहेत, त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे. स्वातंत्र्यानंतर आरक्षणाशिवाय हा समाज फार पाठीमागे राहिलेला आहे आणि तो मागास राहिलेला आहे. त्याचं मागासलेपण जे लोक मान्य करत नव्हती आज मान्य करायला तयार झालेले आहेत. महाराष्ट्रातील राजकीय मंडळी असतील किंवा काही प्रमुख पदावरती बसणारे लोक असतील किंवा इतर समाजाचे लोकसुद्धा यांनी निदान हे मान्य केलेलं आहे की मराठा समाज हा मागे राहिलेला आहे, मागासला मागास राहिलेला आहे, हे मान्य केलेलं आहे. ही गोष्टसुद्धा जर कोणामुळे सिद्ध झाली असेल तर ती मनोज मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे सिद्ध झालेली आहे. दुसरं असं की पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा यांचे संबंध फार मजबूत बनलेले आहेत. <clears throat> यापूर्वी अशा पद्धतीने नव्हतं. पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाज हा मराठवाडा आणि विदर्भातील मराठा समाजाला कमी लेखत होता आणि मागास समजत होता. हे काहीतरी वेगळे मराठे आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रातले मराठे हे वेगळे आहेत अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. एक समज किंवा गैरसमज निर्माण झालेला होता. तो गैरसमज दूर करण्याचं काम जर कोणी केलेलं असेल तर ते मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील जो उच्च आर्थिकदृष्ट्या उन्नत असा मराठा समाज आत्ता मराठवाड्यातील मराठा समाजाला आपले बांधव आहेत आणि ते पाठीमागे राहिलेले आहेत ही गोष्ट मान्य करायला लागलेला आहे. आणि याच मराठ्यांना प मराठवाड्यातील किंवा विदर्भातील मराठ्यांना आपल्यासोबत आणण्यासाठी आपण काही ना काहीतरी मदत करायला हवी. ही जी भावना आहे ही चांगली भावना पश्चिम महाराष्ट्रातील मराठ्यांमध्ये जागी करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. आणि आत्ता जेव्हा ही सगळी आंदोलनं विशेषतः जालना आणि बीडमध्ये आयोजित केली गेली झाली तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातील लाखोंच्या संख्येने मराठा बांधवांनी समर्थन म्हणून त्या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली होती. जेव्हा की जे की कोल्हापूर हे फार दूर ठिकाण आहे किंवा सांगली सातारा हे फार अंतराने फार दूर ठिकाणं आहेत, मात्र त्या ठिकाणावरून सुद्धा लाखोंच्या संख्येने मराठे हे पश्चिम मराठवाड्यामध्ये आलेले होते, विशेषतः जालन्यामध्ये आलेले होते, आंतरवाली सराटीमध्ये आलेले होते, बीडमध्ये आलेले होते. बीड हा तशा दृष्टीने मराठवाड्यातील सगळ्यात मागास जिल्हा आहे, महाराष्ट्रातील मागास जिल्हा आहे आणि अशा पद्धतीच्या मागासले मागास जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने लाखोंच्या संख्येने मराठा समाज एकवटताना आपण अनेक वेळा बघितलेला होता. आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठे हे मराठवाड्यातील मराठ्यांपेक्षा काहीतरी वेगळे असं स्वतःला समजत होते. तो समज माननीय मनोज जरांगे पाटील यांनी दूर केलेला आहे आणि आपण सर्वजण एक आहोत अशाच पद्धतीचं चित्र आता निर्माण केलेलं आहे. नुकताच आता येणारा जो मेळावा आहे तो दसरा मेळावा आहे आणि या दसरा मेळाव्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामधून लाखोंच्या संख्येने गाड्या येणार आहेत, त्याच्यामध्ये लाखोंच्या संख्येने मराठा समाज एकत्र येणार आहे, एकवटणार आहे. ही एकत्र करण्याची ताकद पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा खरं तर हे फार मोठे विभाग आहेत आणि ह्या फार मोठ्या विभागातील मराठ्यांना एकत्र करण्याची किमया जर कोणी करून दाखवलेली असेल तर ती सुद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांनी करून दाखवलेली आहे. माझा पुढचा मुद्दा असा आहे की सत्यमेव जयते, सत्याग्रह, प्रामाणिकपणा अशा काही मूल्यांची जोपासना जर कोणी करून दाखवली असेल तर ती सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी करून दाखवलेली आहे आणि ती आरक्षणाच्या व्यतिरिक्त आहे. <clears throat> ज्या पद्धतीने स्वातंत्र्य चळवळीच्या काळामध्ये महात्मा गांधींनी, राष्ट्रपिता महात्मा गांधींनी ही मूल्य या देशाला दिलेली आहेत, या जगाला दिलेली आहेत, तीच मूल्ये आत्ता परत एकदा सिद्ध करून दाखवली किंवा या मूल्यांचा मूल्यांच्या आधारे आपण एखादं आंदोलन यशस्वी करून दाखवू शकतो हे जर कोणी सिद्ध करून दाखवलं असेल तर ते सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी करून दाखवलेलं आहे. सत्यमेव जयते याचा अर्थ असा आहे की नेहमी सत्याचा विजय होतो, खऱ्याचा विजय होतो, हे ठसून दाखवलेलं जर असेल तर ते मनोज जरांगे पाटील यांनी दाखवलेलं आहे. सत्याग्रहाच्या मार्गातून किंवा उपोषणाच्या माध्यमातून आपण एखादा प्रश्न सोडू शकतो का हे महात्मा गांधींनी सिद्ध करून दाखवलेलं होतं, विनोबा भावेंनी सिद्ध करून दाखवलेलं होतं किंवा तेव्हाच्या अनोख अनेक आंदोलकांनी सिद्ध करून दाखवलेलं होतं. अगदी त्याच पद्धतीने आत्ता मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या वर्षभरात हे सिद्ध करून दाखवलेलं आहे की तुम्ही सत्याग्रह करून किंवा उपोषण करून सुद्धा एखादा प्रश्न सोडू शकता. हे स्वातंत्र्याच्या पूर्वीही खरं होतं आणि हे आजही खरं आहे. हे जर कोणी दाखवून दिलं असेल तर ते सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दाखवून दिलं आहे. अशी लोकांची धारणा आता हळूहळू व्हायला लागली होती की प्रामाणिकपणाला फळ मिळत नाही किंवा प्रामाणिकपणाचा विजय होत नाही, अप्रामाणिक लोक पुढे जातात, अशा पद्धतीचं काहीतरी चुकीच्या संकल्पना पुढे यायला लागलेल्या होत्या. मात्र नेहमी सत्याचा विजय होतो, प्रामाणिकपणाचा विजय होतो. प्रामाणिकपणा ही गोष्ट महत्त्वाची आहे, खरी आहे, चांगली आहे. खऱ्याचा विजय होतो, सत्याचा विजय होतो. या गोष्टी ठासून जर कोणी सांगितल्या असतील तर ते सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेले आहेत आणि हे सुद्धा आरक्षणाच्या व्यतिरिक्त आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने उपोषण करून आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, अगदी त्यांच्यावरतीच पावलावर पाऊल ठेवून अनेक समाजाच्या अनेक लोकांनी उपोषणं केल्याची सुद्धा आपण बघितलेली आहेत आणि उपोषणाच्या माध्यमातून आपला प्रश्न सुटू शकतो हा विश्वास जर कोणी दिले दिलेला असेल तर तो सुद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे मिळालेल्या आहेत आणि त्या आरक्षणाच्या व्यतिरिक्त आहेत, आरक्षणाच्या पलीकडे आहेत. माझा पुढचा नववा मुद्दा आहे, मी एकूण दहा मुद्दे मांडणार आहे. नववा मुद्दा असा आहे की व्यसनाधीनता कमी झालेली आहे का? हो, शंभर टक्के. मनोज जरांगे पाटील यांनी अनेक सभांमधून, अनेक मेळाव्यांमधून एक संदेश दिला दिलेला होता किंवा ते कंटिन्यू नेहमी देत असतात की जी लोक व्यसनं करत आहेत त्यांनी कृपया व्यसनं कमी करावीत, अशा पद्धतीचा संदेश त्यांनी दिलेला होता. त्यांच्या या संदेशाला सकारात्मक घेऊन अनेकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि अनेकांनी आपली व्यसनं ही बंद केलेली आहेत, जे कुठलं व्यसन असेल ते ती कमी केलेली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये याचा अधिक परिणाम दिसून येऊन समाजामधील व्यसनाधीनता कमी होऊ शकते आणि हे श्रेयसुद्धा जर कोणाचं असेल तर ते मनोज जरांगे पाटील यांचं आहे आणि ही गोष्टसुद्धा आरक्षणाच्या व्यतिरिक्त आहे हे मी या ठिकाणी निश्चितपणे देईल. त्यानंतर मराठा समाजाला काय मिळालं तर मराठा समाजाला एक प्रामाणिक नेतृत्व मिळालं, प्रामाणिक नेता मिळाला. ज्या पद्धतीने राजकीय नेत्यांची दुहेरी भूमिका किंवा पक्ष बदलण्याची प्रवृत्ती किंवा अप्रामाणिकपणा आपण पाहत आहोत, भ्रष्टाचार पाहत आहोत गेल्या कित्येक वर्षांपासून, जवळपास पंच्याहत्तर वर्षापासून स्वातंत्र्याच्या नंतर अशा पद्धतीने प्रामाणिकपणा ने राजकीय लोकांमध्ये दिसलेला नव्हता. काही ठराविक लोक जर सोडली तर राजकीय लोकांमध्ये हा या गुणाचा फार अभाव होता. मात्र अशा पद्धतीने एखादं प्रामाणिक नेतृत्व असू शकतं का तर हो, असू शकतं आणि ते जर ठासून कोणी सांगितलं सांगितलेलं असेल तर ते मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे आणि स्वतःच्या उदाहरणावरून हे सिद्ध केलेलं आहे. मराठा समाजाला एक अतिशय उत्कृष्ट नेतृत्व आत्ता मिळालेलं आहे, जे की आरक्षणाच्या व्यतिरिक्त आहे. आरक्षण नाही मिळालं तरी चालेल, मात्र अशा पद्धतीचा नेता आपण गमावता कामा नये, अशा पद्धतीची भूमिका मराठा समाजाने अनेक वेळा घेतलेली आहे, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. तर जरांगे पाटील यांच्यामुळे आरक्षण तर मिळालंच किंवा उरलेल्या अजूनही ज्या समाज बांधवांना मिळालेलं नाही त्यांनाही मिळेल, मात्र आरक्षणाशिवाय जरांगे पाटील यांच्यामुळे काय काय मिळालेलं होतं याची एक छोटीशी यादी मी दिलेली आहे. माझे हे मुद्दे जर आपल्याला खरोखर आवडलेले असतील तर माझी विनंती आहे की कृपया मला सपोर्ट करा, माझ्या या चॅनलला स सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो. आणि अगदी शेवटी या मुद्द्यांच्या व्यतिरिक्त जरांगे पाटील यांच्यामुळे अजून काय मिळालेलं आहे? तुमच्यातले मुद्दे, तुमच्याकडे असलेले मुद्दे कृपया विनंती आहे की कमेंटच्या माध्यमातून या व्हिडिओच्या खाली टाका, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.